नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यात येणारी ही जी आगळी वेगळी पौर्णिमा आहे तिचं आपण जरा आज महत्व बघूयात. तसं बघायला गेलं तर मातृवान भव, पितृवान भव, आचार्यवान भव, पुरुष वेदाहा असं उपनिषदामध्ये म्हटलेलं आहे. आणि असं जे आहे ते एकदम भाग्यवानच आहे, सद्भाग्य त्यांना लाभतं. असे ते अनसया आणि अनु अनुसया आणखीन अत्री यांच्या पोटी जन्माला येणारे प्रभावी दत्त त्यांना लाभलेले आहे. त्याच्या पाठीमागे, त्यांच्या जन्माच्या पाठीमागे एक छोटीशी पौराणिक कथा आहे, तिचा आपण थोडा विचार करूयात. एक दिवशी अत्रेय आणि अनसयांचा आश्रम अतिशय अप्रतिम असतो आणि तिची अनसयाची सतीत्वाची कसोटी बघण्याकरता ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्या आश्रमामध्ये येतात आणि अतिथी म्हणून येतात. अतिथी आल्यानंतर अतिथींचं स्वागत करायला पाहिजे, कारण अतिथी हा धर्म आहे. आणि म्हणून अनसया त्यांची त्यांना अतिथी स्वागत करत असताना त्यांना ती भिक्षा घालत असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला विवस्त्र होऊन तू भिक्षा घाल. आता जर अतिथींचं स्वागत केलं नाही तरी अडचण निर्माण होईल आणि विवस्त्र व्हायचं असलं तरी देखील महासंकट आहे. म्हणून तिने विचार करत राहिली आणि मग तिने स्वतःच्या सत्वाच्या कसोटीवरती आणि पतींच्या तपावरती ह्या तिघांनाही बालक बनवलं आणि त्यांना पाळण्यामध्ये झोपवलं आणि ते त्यांची आई बनली. आणि म्हणून त्यांना पुन्हा त्यांचे पतींकडे, त्यांच्या पत्नीकडे त्यांना मूळ स्वरूपात पाठवलं. आता ज्या वेळेला ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी तिला आशीर्वाद दिला की तू आम्हाला बालक रूप दिलंस आणि तू आमची आई बनलीस, तर आम्ही तिन्ही संयुक्तरित्या म्हणून तुझ्या पोटी जन्म घेऊ. आणि तेच ते दत्तात्रेय होत. दत्त आणि अत्रेय ऋषींच्या अत्रेय म्हणून दत्तात्रेय असं संयुक्त त्यांचं नाव झालं. अशा तिन्हींची तिन्हींची एकत्र सांस्कृतिक कामाकरता प्रभावशाली त्यांनी याचं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणून यांचा अवतार हा अतिशय प्रभावी आहे, तेजस्वी आहे. यामध्ये ब्रह्मा जे आहेत त्या ब्रह्मांच्या हातामध्ये कमलंडलू आणि माळा आहे. नंतर विष्णू जे आहेत त्या विष्णूंच्या हातामध्ये शंख आणि चक्र आहे आणि शंकर जे आहेत त्यांच्या हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू आहे. तर ही जी सगळी आयुधं आहेत किंवा ही प्रतिका आहेत, ती प्रतिका आपल्याला छान काही काही सुचवतात आणि कामाकरता आपल्याला प्रभावशील बनवतात. म्हणून ज्या वेळेला कमलंडू मधलं पाणी, हे पाणी म्हणजे जीवन, तर आपल्याला जे कोणतंही काम करायचं असेल तर ते प्राणवान झालं पाहिजे. आणि म्हणून ते प्राणवान होऊन म्हणजे त्याच्यात सगळा जीव ओतून काम करून ते भक्तीच्या रूपामध्ये, माळ म्हणजे भक्तीचं स्वरूप आहे, भक्तीच्या स्वरूपात ते भगवंताच्या चरणी अर्पण झालं पाहिजे, हा त्यातनं आपल्याला सुचवतात ते. नंतर विष्णूंचं पोषक तर शंख, आपलं विष्णूंचं जे आहे त्याच्यामध्ये ते सांगतात की चक्र जे आहे त्या काम करणाऱ्या व्यक्तीने सर्व आजूबाजूला चक्रासारखं फिरलं पाहिजे आणि शंखनाद केला पाहिजे. तसंच संहारक म्हणून जी शंकरांची शक्ती आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की सर्जन हे झालंच पाहिजे, त्यानंतर विसर्जन हे झालं पाहिजे. तर विसर्जन करण्याचं काम शंकराचं आहे, म्हणून त्यांचं विसर्जन म्हणजे डमरू आणि ते संगीताचं हे आहे, मृत्यू हे संगीत वाटलं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ते सुचवतात. आणि या तिघांच्याही संयुक्तरित्या असलेली ही दत्तात्रयांची प्रतिमा, दत्तात्रयांचा अवतार हो आपल्याला काहीतरी समजावून सांगून जातो. आणि म्हणून हे जे इतकं प्रभावशाली आहे, त्यांचे सगळे गुणग्राही आहेत ते ते आपल्याला घेण्यासारखे आहेत. म्हणून अनेक लोकांनी त्यांना गुरु केलेला आहे. आणि म्हणून त्या गुरु गुरु करणाऱ्या लोकांना लोकांसाठी आजची जयंती ही साजरी करतात ते. आणि म्हणून आपणही गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असं म्हणून त्यांना आपण नमस्कार.